नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्यातील सगळे स्पर्धक आपल्याला पाहायला मिळत आहेत. यांनी नुकत्याच झालेल्या स्पर्धेमध्ये भरभरून यश प्राप्त केलेलं आहे आणि ठाण्याच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा जो आहे तो रोवलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण बघू शकतो सुवर्ण पदक असेल, कांस्य पदक असेल, या सगळ्यांनी पटकावलेलं आहे. ही स्पर्धा कशी होती आणि आता येऊ घातलेल्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्यांची निवड झालेली आहे, या दिवशी आपण माहिती जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे यांना सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण पाहू शकतो युवा सेनेचे युवा नेतृत्व शिवसेनेचे आपण बघू शकतो मंदार केणी हे देखील उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून, कैलास सरांच्या माध्यमातून या सर्व विद्यार्थ्यांना, स्पर्धकांना प्रशिक्षण कायम दिलं जातं आणि त्यांनी पुन्हा एकदा ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे. आपण शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात, काय सांगा?
मी तर खरं सांगतो तर मी मुलीला घेऊन आलो होतो या ठिकाणी, परंतु ह्या मुलांचा जोश बघता आणि आत्ताच मला माहीत पडलं की ह्याने सगळी ही जी मुलं आहेत ती नॅशनल लेवलला आज सिलेक्ट झालेली आहेत. मला वाटतं त्यांचे स्टेट लेवलचे कॉम्पिटिशन होऊन नॅशनलला गेलेले आहेत आणि खरंच कौतुकास्पद बाब आहे की ठाणेकरांसाठी हा एक अभिमानाचा क्षण आहे की या ठिकाणी कैलास सरांचं जे काय मला वाटतं प्रशिक्षण होतं आहे आणि महापालिकेच्या वतीने या ठिकाणी स्विमिंग पूल आपल्या करण्यात आला आहे आणि त्याचा आज लाभ हा जो मुलांना होतो आणि आपली मुलं ही आज नॅशनल लेवल खेळतील, त्याच्यानंतर मला वाटतं इंटरनॅशनल लेवल ऑलिम्पिकपर्यंत सुद्धा जाण्याचं आपण त्यांच्याकडून अपेक्षा करू शकतो आणि तेवढा टॅलेंट आपल्या ठाणेकरांमध्ये आहे. आणि मी खरंच सगळ्यांचं या ठिकाणी विशेष करून त्यांच्या पालकांचं देखील अभिनंदन करीन, कारण प्रत्येक मुलाच्या मागे त्यांचे पालक ठामपणे त्याच्या मागे उभे असतात, कारण त्यांना घेऊन येणं, त्यांची प्रॅक्टिस घेणं आणि तितकंच ओपन माइंडेड राहून त्यांना कॉम्पिटिशन्सला पाठवणं हे देखील मला वाटतं मी या ठिकाणी दोन्ही मुलांचं आणि त्यांच्या पालकांचं दोघांचंही या ठिकाणी उपस्थित आहे म्हणून दोघांचंही अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
नक्कीच आपण मंदार केणी यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना घडवणारे त्यांचे प्रशिक्षक कैलास आखाडे सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, आजवर अनेक नॅशनल इंटरनॅशनल स्पर्धक आपण घडवलेले आहेत. पुन्हा एकदा या मुलांनी भरघोस अशी कामगिरी केलेली आहे, कसा आनंद होतो आणि या स्पर्धेविषयी एकंदरीत काय सांगा?
मागच्याच रविवारी बालेवाडीला पुणा येथे ही स्पर्धा झाली, जी 5वी राज्यस्तरीय फिन स्विमिंग स्पर्धा होती. त्यात आमच्या जवळजवळ 12 जलतरणपटूंनी सहभागी घेतले. त्यातले 10 जलतरणपटू आमचे नॅशनलसाठी सिलेक्ट झाले. पहिल्या 5 जणांना याच्यामध्ये नॅशनलचं सिलेक्शन होतं आणि बरेचसे आमचे पहिल्या 3मध्ये आलेत. 1-2 मुलं आमच्या पहिल्या 5मध्ये आले आणि पहिल्यांदा सहभाग घेतला काही मुलांनी आणि तरी देखील त्यांनी हे घवघवीत यश मिळालं आणि त्यांना नॅशनलमध्ये जाण्याची संधी भेटली. तर धन्यवाद.
नक्कीच सर, पुण्याला स्पर्धा पार पडली असं कळलेलं आहे. अनेक स्पर्धक आपले इंटरनॅशनलसाठीही खेळलेले आहेत. एकंदरीत थोडक्यात आपल्या या संपूर्ण कार्यप्रणालीविषयी काय सांगा?
आत्ताच तुम्हाला माहिती आहे की मागच्या महिन्यामध्ये आपला मानव राजेश मोरे जो 1987 पासून झालेल्या झुरिक स्पर्धेमध्ये भारताला मेडल होतं, त्यांनी मेडल मिळवून आणलं. 26 किलोमीटर त्याच्यामध्ये त्याला मेडल मिळालं. आणि त्याच्या आधी इंग्लिश चॅनलला आपले 3 जलतरणपटू सहभागी होऊन त्यांनी 11 तास 19 मिनिटात जलतरण इंग्लंड ते फ्रान्स अंतर पूर्ण करून भारतातलं सगळ्यात फास्टेस्ट टायमिंग तिकडे नोंदवलेलं आहे. अशाच विविध आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा. आता आम्ही कलकत्त्याला चाललो आहे पुढच्या 29 ऑगस्टला. तिथे 81 किलोमीटर आणि 19 किलोमीटरची स्पर्धा आहे. त्याच्यानंतर त्याच्या लगेच 5 सप्टेंबरला बँकॉकला एशियन चॅम्पियनशिप आहे. तर वेळोवेळी या स्पर्धा मुलांच्या करतात आणि पालक त्यांना सपोर्ट करतात, त्यामुळे सगळं शक्य होतं.
नक्कीच आपण प्रशिक्षकांसोबत संवाद साधलेला आहे. लहान लहान चिमुकले देखील आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दीदी, तुझं नाव आणि स्पर्धा कशी होती?
माझं नाव समिधा मोरे आणि मला या स्पर्धेमध्ये एक गोल्ड, एक सिल्वर आणि 2 ब्रॉन्झ मिळालेले आहेत. आणि हे फक्त आणि फक्त शक्य झालेलं आहे कैलाश आखाडे सरांमुळे आणि पूजा मॅम आणि त्यांच्या टीममुळे. So thank you so much to त्यांना. आणि ही स्पर्धा खूप छान होती. हे माझं सेकंड टाईम होतं स्टेट लेवल कॉम्पिटिशनसाठी आणि मी खूप खुश आहे नॅशनल लेवलला सिलेक्ट झाल्यामुळे. Thank you.
नक्कीच. दीदी, तुझा अनुभव कसा होता?
माझं नाव श्रुती सचिन जांभळे. मी खूप खुश आहे कारण की मी नॅशनलसाठी सिलेक्ट झाली आहे. हे सगळं कैलास सर आणि पूजा मॅम आणि माझ्या पॅरेंट्समुळे झालं आहे. मला त्यांनी खूप सपोर्ट केलं आणि मला हा इव्हेंट खूप चांगला वाटला.
दीदी, तुझं नाव आणि तुझा अनुभव कसा होता?
माझं नाव गार्गी राऊत. मी ह्या स्पर्धेत एक गोल्ड, दोन सिल्वर आणि एक ब्रॉन्झ जिंकली. ही माझी पहिली नॅशनल लेवल कॉम्पिटिशन होती ज्याच्यात एवढं चांगलं माझं रिझल्ट आल्यामुळे हे सगळं कॉन्ट्रीब्युशन जातं कैलास सर आणि पूजा मॅमला. आणि कैलास सर तिकडे ऑफिशियल पण असल्यामुळे ते इव्हेंट पण खूप चांगल्यापैकी त्यांनी ऑर्गनाईज केला होता. Thank you.
भीती वाटलेली का तिथे गेल्याच्या नंतर?
तिकडे गेल्यावर म्हणजे त्याच्या आदल्या दिवशीपासूनच माझं असं होतं की नॅशनल लेवल कॉम्पिटिशन आहे तर त्याच्यात आपण कसं येणार, जर आपण नाही आलो तर आपल्या आईबाबांना किंवा कैलास सरांना कसं वाटणार. तर मग तेव्हा भीती होती, पण जेव्हा कैलास सरांनी तिकडे जाऊन प्रॅक्टिस घेतली आणि त्याच्या आधी पण, तर कैलास सर आम्हाला दरवेळी मोटिवेट करतात की काही पण झालं तरी तुम्ही तुमचं बेस्ट ट्राय करता, तर मग ते खूप चांगलं आहे आणि त्यामुळे माझी भीती संपली. Thank you.
दीदी, तुझं नाव, तुझा अनुभव कसा होता?
माझं नाव खनक दिनेश करडे आहे. मला एक गोल्ड आणि एक ब्रॉन्झ मिळालं आहे आणि हे सगळं शक्य होतं की कैलास आखाडे सरांकडून आणि पूजा मॅम म्हणून आणि त्यांची टीम म्हणून आणि ते अशी प्रॅक्टिस घेत होते की सगळ्यांना मेडल मिळणार.
घाबरलेलीस का तिथे गेल्यावर?
हां, तिथे गेल्यावर घाबरत होती, पण सरांच्या प्रॅक्टिसमुळे हे सगळं शक्य होतं.
नक्कीच. आणखीन काही चिमुकले आपण त्यांच्याशी संवाद साधू. दीदी, तुझं नाव,
माझं नाव माई सचिन जांभे.
तुझा अनुभव कसा होता तिथे गेल्याच्या नंतर?
माझा अनुभव खूप चांगला होता आणि जे जे मला शिकवत होते ते पण मला खूप चांगले शिकवत होते. Thank you.
दीदी, तुझं नाव, तुझा अनुभव कसा होता?
माझे नाव आहे आर्या अनुप देवस्थाई. मला तर मेडल मिळालं नाही आहे, बट मी फिफ्थ आलेली आहे. फिफ्थ मी का आली? कारण की कैलास सरांमुळे, पूजा मॅममुळे आणि त्याच्या टीममुळे आणि माझ्या आईबाबांमुळे, या सगळ्या लोकांनी मला खूप सपोर्ट दिले म्हणून मी फिफ्थ आलेली आहे.
नक्कीच आपण स्पर्धकांशी संवाद, हा लहान चिमुक आपल्याला पाहायला मिळतो. कायमच कैलास सरांच्या मार्गदर्शनाखाली तो स्पर्धांमध्ये सहभागी होत असतो. तू कुठला मेडल जिंकलास?
गोल्ड मेडल जिंकलो मी.
दाखव आमच्या स्पर्धा.
कशी स्पर्धा होती? सरांनी कसं गायडन्स केलं तुला बाळा?
चांगलं गायडन्स केलं आणि चांगली स्पर्धा होती. मी अंडर 7मध्ये खेळतो खरं तर, पण मी यावेळी अंडर 9मध्ये कॉम्पीट केलं.
पुढे काय करणार आहेस फ्युचरमध्ये? स्विमर बनणार?
हां.
मी तुझा अनुभव कसा होता?
हॅलो, माझं नाव समीपता गणेश वावळ आहे आणि माझा अनुभव खूपच चांगला होता. पहिलं गेल्यावर तिथे भीती वाटत होती की कसा इव्हेंट होणार, कसं म्हणजे पूल पण मोठा होता तिथे. तर मग तरी ही माझी फर्स्ट टाईम कॉम्पिटिशन होती आणि मी मेडल्स नाही मिळवलेत, पण मी फिफ्थ आली आणि हे सगळं श्रेय जातं कैलास सर, पूजा मॅम आणि त्यांच्या टीमला.
माझं नाव सुयश इंदळकर आहे आणि माझी फर्स्ट स्टेट कॉम्पिटिशन होती.
दोन मेडल्स तुला मिळाले, कसा एक्सपिरियन्स होता?
खूप छान वाटलं आणि मी फर्स्ट टाईम नॅशनलसाठी सिलेक्ट झालेलो.
भीती वाटलेली का तिथे गेल्यावर?
हो, म्हणजे तिकडे खूप मोठा पूल होता म्हणून थोडीशी भीती वाटलेली.
भीती कशी दूर केलीस?
पण सरांनी एवढी प्रॅक्टिस घेतलेली की मेडल आला.
पुढे काय फ्युचरमध्ये काय ठरवलं?
मला स्विमर बनायचं आहे.
मेरा नाम नक्श निसार है और मैं नेशनल्स में सिलेक्ट हो गया.
तुझं नाव? मोठ्याने बोल.
Thank you.
किस तरह खुशी हो रही है?
क्योंकि पूल बहुत बड़ा था और मेरे को पूल बहुत बड़ा लग रहा था, तो मैं थोड़ा फास्ट कर रहा था, फिर वापिस से थोड़ा स्लो हो रहा था.
तो तुझा अनुभव कसा होता?
मेरा नाम रुद्रा निसार है. अच्छा अच्छा एक्सपीरियंस था, सब लोग होना चाहिए.
डर लगा था उधर जाने के बाद?
और हाँ.
थोड़ा डर लगा था क्या?
हाँ, डर लगा था क्योंकि पता नहीं थे कितने मेडल मिलेंगे.
कैलास सर ने कैसा गायडन्स किया?
अच्छा गाइडेंस दिया, उनके वजह से मेडल मिला.
प्रशिक्षक आपल्यासोबत. मॅम, कसा अनुभव होता एकंदरीत? मुलांनी नेहमीच भरभरून यश प्राप्त करतात, पुन्हा एकदा ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे.
हमारा ये स्टारफिश क्लब है. कैलाश सर, पूजा मैम और पूरा टीम पूरे बच्चे लोग को बहुत अच्छा गाइडेंस दे रहे हैं और इतने जितने भी बच्चे लोग हैं सब नेशनल्स के लिए सिलेक्ट हो गए हैं. और सर सिर्फ पूल स्विमिंग नहीं, फिन स्विमिंग और सी स्विमिंग के लिए भी ट्रेनिंग देते हैं और सबके लिए बहुत अच्छा एक्सपीरियंस है इधर.
पालक आपल्यासोबत जोडलेत, खूप महत्त्वाची जबाबदारी त्यांची असते. जशी मुलांवरती ज्याप्रमाणे दडपण असतं त्याहून काही अधिक दडपण पालकांवरती असतं. मॅम, कसा आनंद होतोय? कायमच आपली मुलं ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवतात, ठाण्याचं नाव मोठं करतात.
हो, अर्थातच कैलास सरांसोबत हे सगळे शिकतात. कैलास सर एवढं चांगलं शिक्षण देतात त्यांना, याबद्दल आम्हा सगळ्या पालकांना खूप आनंद आहेच आहे. आणि ही फिन स्विमिंग होती. 17 ऑगस्टला पुण्यात बालेवाडी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला ही कॉम्पिटिशन झाली. Fin swimming is something different. तुम्हाला मोनोफिन आणि बायफिन असे दोन प्रकार त्यामध्ये होते आणि सगळ्या मुलांची तयारी सरांनी इतकी छान करून घेतली होती की आपल्याला कळत नाही, त्यासाठी आपल्याला खूप स्टॅमिना लागतो श्वासाचा पण, कारण पूर्ण 50 मीटर पाण्याच्या खालून तुम्हाला पोहावं लागतं, तुम्ही वर तोंड नाही काढू शकत, त्यामुळे त्यासाठी प्रचंड स्टॅमिना लागतो. आणि सरांची प्रॅक्टिस सर एक महिना अगोदरपासून सुरू करतात, त्यामुळे तो खूप फायदा होतो मुलांना सगळ्याच. आणि असेच सगळ्यांनी मेडल्स येत राहू देत. आणि ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टेट लेवल कॉम्पिटिशन होती, यातून जे पहिले 5 स्पर्धक प्रत्येक इव्हेंटमधून निवडले गेले ते नॅशनलसाठी खेळणार आहेत. त्यामुळे हा अजून एक आनंद आहे की मुलं आता नॅशनल्सला पण खेळू शकतील.
आणखीनही पालक आपल्यासोबत जोडलेत. ताई, कसा आनंद होतोय आपल्या पाल्यांनी आपलं नाव मोठं केलं?
मुलं नॅशनलला गेली त्याबद्दल खूप आनंद होतो आहे आणि कैलास सर आणि पूजा मॅमचे खूप त्याच्यासाठी सहकार्य आहे, त्याबद्दल thank you.
नक्कीच आपण पाहिलं कैलास सरांच्या माध्यमातून कायमच त्यांना मार्गदर्शन मिळत असं. आणखीनही पालक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, कसा आनंद होतोय, आपलं नाव आपल्या पाल्याने मोठं केलं?
नमस्कार, माझं नाव गणेश सीताराम वावळ. ॲक्च्युली 1.5 वर्षाचा अनुभव आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या ह्या इव्हेंटमध्ये आलेल्या प्रत्येक खेळाडूचं अनुभव पाहता आपल्या मुलालाही काहीतरी शिकायला नवीन अनुभव प्राप्त झाला. या सर्व गोष्टी कशा शक्य करायच्या कैलास सरांच्या माध्यमातून आणि पूजा मॅडमच्या माध्यमातून आमच्या मुलांना शिकायला भेटल्या. प्रयत्न हा मुलांनी चांगल्या पद्धतीने केला आहे. अपेक्षा आहे की आपल्या ठाण्याच्या या निवडले गेलेल्या सर्व 12पैकी 10 सदस्यांनी उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्या पुढे जाऊन नॅशनलला सिलेक्ट होतील आणि चांगलीच कामगिरी करतील.
सर, कसा आनंद होतोय?
आनंद तर खूपच होतो आहे, कारण आमची मुलं हे नॅशनल्सला सिलेक्ट झालेले आहेत आणि ह्याच्यामागे बेसिकली श्रेय बघायला गेलं तर कैलास सरांचं, पूजा मॅडमचं आणि त्यांच्या टीमचं आहे. कारण सगळीजणं फक्त स्विमिंग शिकवतात की स्विमिंग करा, स्विमिंग करा, तुम्ही तुमचं हे वाढवा, पण सरांनी त्याच्या मागची स्ट्रॅटेजी पण त्यांना दिलेली आहे की प्रत्येक स्विमिंगचं जेव्हा काहीतरी इव्हेंट्स असतील तर त्याच्या आधी त्यांच्या स्ट्रॅटेजी असतात त्यांना सांगणाऱ्या की आता तुम्हाला नॅशनल्स करायचे आहेत, तुम्हाला स्टेट करायचं आहे, तुम्हाला ह्यामध्ये मोनोफिन्स आहेत तर तुम्हाला ह्याच्यासाठी कसं करावं लागणार, मग तुमचं नॉर्मल फिन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीस्टाईल करायचं आहे, त्याच्यामागे स्ट्रॅटेजी आहे, ब्रिदिंग कसं ठेवायचं आहे, ह्या सगळ्या स्ट्रॅटेजी शिकवल्यामुळे ह्या मुलांना आज एवढं मेडल्स वगैरे मिळाले आहेत, प्लस ते नॅशनलसाठी सिलेक्ट झालेले आहेत. Thank you so much.
Sir, कसा आनंद होतोय?
खूप आनंद होतो आहे. सगळ्या मुलांनी नॅशनलसाठी सिलेक्शन झालं आहे सगळ्या मुलांचं आणि याचं श्रेय कैलास सर, पूजा मॅडम आणि त्यांची टीम आणि त्यांचे कोचिंग, त्यांची स्ट्रॅटेजीज यामुळे खूप आनंद होतो, चांगला होतो.
सर, पुन्हा एकदा आपल्या पाल्यांनी आपलं नाव मोठं केलेलं आहे, कसा आनंद होतोय?
खूप आनंद होतोय की नॅशनलसाठी हे सगळे चालले आहेत. पहिल्यांदा अनुभव आहे की सगळे, मला वाटतं जवळपास 75% मुलं आहेत की जे पहिल्यांदा नॅशनलला जाणार आहेत. सो मुलांनी पण मेहनत केली, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कैलास आखाडे सर, पूजा मॅडम आणि त्यांची टीम की यांनी खरंच प्रत्येक कॅन्डिडेटला ओळखून पाळखून समजून कोण काय करू शकतं, कशा कोणत्या कॅटेगरी करू शकतो. कारण आपल्याला एवढंच माहिती आहे की पोहणं हा फक्त पोहण्याचा कार्यक्रम असतो, म्हणजे बाकी काही नसतं. पण पोहण्यामध्ये पण किती सारे कॅटेगरीज आहेत की ज्याच्यामध्ये आम्हालाही आज पहिल्यांदा कळतंय की पोहण्यामध्ये पण फिन्समध्ये आहेत किंवा ऑलिम्पिक नॅशनल लेवलला काय काय आपण गोष्टी पोहणं पोहू करू शकतो, कुठले विद्यार्थी काय पालक करू शकतात. पण खरंच कैलास सरांना मानलं पाहिजे की त्यांनी प्रत्येक स्टुडंटचं कॅलिबर ओळखून, प्रत्येक मुलाचं कॅलिबर ओळखून की कोणाला काय करता येईल आणि त्याच्यामध्ये त्याला कसं स्पेशलाइज करता येईल ह्याच्यावरती त्यांनी फार वैयक्तिक भर देऊन आणि खरं त्या मुलांचं भवितव्य म्हणतात ना की प्रत्येक गुरु हा काहीतरी प्रत्येक पाल्याला शिकवत असतो, तर त्यामुळे कैलास आखाडे सरांनी फार चांगल्या प्रकारे प्रत्येक विद्यार्थ्याला ह्याला आणि पालकांना पण प्रत्येक वेळेला की नाही बाबा तुमचा मुलगा काहीतरी करू शकतो, त्यांनी जे स्पिरिट दिलं त्यामुळे आम्ही प्रत्येक पालक इथे त्यांच्या बोलण्यावरून आम्ही उभे राहिलो की ठीक आहे सर आहेत म्हणल्यानंतर आम्हाला काही काळजी नाही, काही टेन्शन नाही. आणि त्यांनी प्रत्येक पुणा असू दे, कुठेही असू दे, कुठेही बाहेर गेलं तर प्रत्येक मुलाबरोबर त्याने अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक ठिकाणी त्यांना समजून घेतलं आणि पालकांना देखील त्यांनी समजून घेतलं. आम्ही खूप त्रास देतो त्यांना, पण तरी पण ते कधी न चिडता ते आम्हाला सगळ्यांना समजून घेतात की बाबा नाही बाबा मुलांकरता हे सगळं चालू आहे. तरी पण खरंच त्या सगळ्या टीमचं आणि आखाडे सरांचं खरंच अभिनंदन आणि thank you very much.
आपण पुन्हा एकदा कैलास सरांशी संवाद साधणार आहोत. सर, आपल्या क्लबच्या माध्यमातून आपण कायमच विद्यार्थी घडवत असतात. अनेक पालक आहेत, त्यांची इच्छा असते की स्विमिंग क्लास जॉईन करायला आपल्या पालकांसाठी, पण ते घाबरतात. अशा पालकांना आणि स्पर्धकांना काय सांगा?
मी सगळ्या ठाणेकरांना आवाहन करतो की सगळ्यांना जलतरण म्हणजे स्विमिंग आलंच पाहिजे. कारण तुम्ही बघता की भारतामध्ये रोड ॲक्सिडेंटनंतर सगळ्यात जास्त कुठले डेथ होत असतील तर ते बुडून मृत्यू होण्याचे प्रमाण खूप जास्त आहे आणि सगळीकडे आता बरेच ठिकाणी पूर आणि परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे सेफ्टीसाठी तरी स्विमिंग हे कंपल्सरी आलंच पाहिजे आणि कुठेही घाबरू नका. म्हणजे आम्ही विदेशात पण जातो, तिकडे बघतो की अगदी 3-3 वर्षाची मुलं देखील सर्रास तिथे स्विमिंग करतायत. आपण कुठेही कमी नको पडायला आणि पालकांनी काही त्यांना स्विमिंगबद्दल माहिती असेल, काय असेल तर स्टारफिशला वेळोवेळी कॉन्टॅक्ट करू शकता. काही घाबरण्याची त्यात गरज नाही आहे.
नक्कीच आपण स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचे प्रशिक्षक कैलास आखाडे सर यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आणि आपण बघू शकतो हे लहान लहान चिमुकले जे आहेत त्यांनी पुन्हा एकदा ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे आणि आता होणाऱ्या नॅशनल स्पर्धेसाठी हे सगळे स्पर्धक जे आहेत ते सिलेक्ट झालेले आहेत. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा.